नागपूर जिल्ह्यातील रामटेक तहसील अंतर्गत येणाऱ्या सोनेघाट गट ग्रामपंचायतीचा हा प्रकार आहे. चारही वार्डासह संपूर्ण ग्रामपंचायत क्षेत्रात रस्त्याची अवस्था एवढी बिकट झाली आहे की जनतेचा संयम आता संपलाय. निधी येतोय, पण तो नेमका जातो कुठे? विकास फक्त कागदावरच दाखवला जातोय का? ग्रामपंचायतीच्या रस्त्यावर खड्डे आहेत की खड्ड्यांमध्ये रस्ते, कोण सांगणार? मरारवाडी ते गोंडीटोला गाव जोडणारा हा रस्ता आज नागरिकांसाठी जीवघेणा ठरत आहे. पावसाळ्यात रस्ता म्हणजे चिखलाचा समुद्र. गाड्या अडकतात, शाळेकरी मुलं घसरतात, रुग्णवाहिका पोहोचू शकत नाही आणि सगळ्यात मोठं दुःख म्हणजे दहा वर्षापासून हाच खेळ सुरू आहे. वीटभट्टीच्या ढिगाऱ्यांनी रस्ता बांधल्याचं नाटक आणि पाऊस आला की सगळं वाहून जातं. स्थानिक सरपंचांचा आरोप गंभीर आहे. जिल्हा परिषद सदस्य जाणून बुजून आमच्या गावाकडे दुर्लक्ष करत आहे. इतर गावात डांबरी रस्ते झाले, पण आमच्या सोनेघाटात फक्त खड्डे आणि खोट्या आश्वासनाचं साम्राज्य. हा भेदभाव का? आम्ही कर भरतो, मतदान करतो, मग विकास आमच्यापर्यंत का पोहोचत नाही बरे? लोकशाहीत आम्हाला दुसऱ्या दर्जाचं नागरिक मानलं जातंय का? सोनेघाटाचे नागरिक आता शांत बसणार नाही. ते म्हणतायत, जर आमचा रस्ता नाही झाला तर आम्ही आंदोलन करू, रास्ता रोको करू, आवाज उठवू. हा फक्त सोनेघाटचा प्रश्न नाही, हा रामटेक तालुक्याच्या विकासावरचा प्रश्न आहे. आता जनता विचारते, विकासाला ब्रेक का? उत्तर द्या, कारण जनता आता जागी झाली आहे. GarjaMaharashtra twenty four news करिता PankajChaudhary, रामटेक, नागपूर.
ग्रामपंचायत सोनेघाट. आज माझ्या माध्यमातून सांगू इच्छितो की आज मरारवाडी ह्या गाव, मरारवाडी गावापासून आपला रामटेक जुळलेला एक रस्ता जो आपला जिल्हा परिषद जिल्हा परिषदमध्ये येता त्या रोडाची दुर्दशा अशी झाली आहे की तिथं खड्डे बहुत पडलेले आहे आणि मुलाबाळांना जे शाळेमध्ये जातात विद्यार्थी त्यांना बहुत त्रास होत आहे आणि आपल्या शेतकऱ्याला काही काही सल्फेट वगैरे न्यायचा त्यांना त्रास होत आहे आणि इथून भरपूर वेटच्या गाड्या चालतात, त्याच्यानं कसं आहे रोड पूर्णपणे उद्ध्वस्त झालेला आहे. एक असं दुर्लक्ष आणि जे जिल्हा परिषद मध्ये रोड येत असल्याने आपले जिल्हा परिषद सदस्य संजू झाडे यांनी तर या रोडावर दुर्लक्ष केले आहे, ह्या रोडावर तर केलेच केले, परंतु आपल्या गावाचं आपला जो ग्रामपंचायत सोनेघाट आहे प्रत्येक वार्डामध्ये त्यांनी दुर्लक्ष केले. असं एक पण असं हे नाही का त्यांनी विकास केलं, असं यांनी पूर्ण दुर्लक्ष केलं आहे. आणि ह्या रोडाच्या माध्यमातून आता बघून घ्या की ती इथं पण आता जे वीट भट्टीवाले ज्यांच्या गाड्या चालतात त्यांचं ते इथं चालूच आहे मशीन, ते आपलं मलमा वगैरे टाकून ते रोडाला दुरुस्ती करत आहे आणि गाड्या आपल्या नेत आहे. तेव्हा थोडंसं आता जनतेला चालण्याकरिता थोडंसं चांगलं सुविधा होत आहे. वीट भट्टीवाले ते जे सी बीने ते मलमा वगैरे टाकून लेवल करताय, परंतु आपले आपण जे निवडून देतो प्रतिनिधी, आपण जिल्हा परिषद सदस्य संजू झाडे यांनी दहा वर्षामध्ये एक पण असा विकास नाही. मी माझ्या तोंडातून तुम्ही ऐकत असाल, परंतु तुम्ही जनतेच्या तोंडातून ऐका की यांनी दहा वर्षामध्ये आपल्या ग्रामपंचायतमध्ये काय विकास केला.